खानापूर तालुक्यातील भेंडवडे गावात गावदेवाच्या कार्यक्रमादरम्यान नाचण्याच्या कारणावरून झालेल्या वादातून चाकू हल्ल्याची गंभीर घटना घडली आहे. या प्रकरणी विटा पोलीस ठाण्यात चौघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत मिळालेली माहिती अशी, फिर्यादी रोहित राजू होनमाने वय 25 हे त्यांच्या मावस बहिणीच्या गावदेवाच्या कार्यक्रमासाठी भेंडवडे येथे आले होते. दिनांक 24 जानेवारी 2026 रोजी रात्री सुमारे 10 वाजण्याच्या सुमारास नाचण्याच्या कारणावरून वाद झाला. या वादातून आरोपी मच्छिंद्र बरकडे याने फिर्यादी रोहित होनमाने यांच्यावर चाकूने हल्ला करून जखमी केले. तसेच आरोपी गणेश तामखडे याने फिर्यादीचा मित्र हरीश हरी नेहरू गौडाल याच्यावर चाकूने वार करून गंभीर जखमी केले. याचवेळी आरोपी अनिल तामखडे व प्रणव तामखडे यांनी फिर्यादीचे मित्र व नातेवाईक यांना काठ्यांनी मारहाण केली. जखमींना उपचारासाठी ओमश्री हॉस्पिटल येथे दाखल करण्यात आले असून उपचारादरम्यान फिर्यादीने विटा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. या गुन्ह्याचा प्राथमिक तपास पोलीस हवालदार किरपेकर करीत असून पुढील तपास पोलीस हवालदार पाटील यांच्याकडे सोपवण्यात आला आहे. सदर घटनेमुळे परिसरात कोणतीही तणावपूर्ण परिस्थिती निर्माण झाली नसून सध्या परिसरात शांतता असल्याचे पोलिसांनी सांगितले आहे. प्रशांत कांबळे, Agrani News, vita.